श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळांनो, मी तुमची आई आहे, त्यामुळे तुमच्या मनात काय विचार चाललेले आहेत ते एका आईशिवाय कोण चांगले ओळखू शकेल. म्हणूनच तुम्हाला तुम्ही स्वतः जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो. बाळांनो, तुमच्या वागण्या बोलण्याकडे तुम्ही थोडे लक्ष देत जावा, कारण तुम्ही तुमच्या बोलण्यामुळे नेहमी अडचणीत येत असता. कोणालाही तुमचा फुकटचा सल्ला देत बसू नका. समोरच्याने जर तुमच्याकडे सल्ला मागितला असेल तरच तुमचा सल्ला तुम्ही द्या. उगाचच तुमच्याकडचे ज्ञान तुम्ही इतरांना दाखवत बसू नका, कारण असे केल्याने तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःची किंमत कमी करून घेत असता, हे लक्षात ठेवा. तुमच्या स्वतःला, तुमच्या शब्दांना जर तुम्हाला किंमत हवी असेल तर पहिला शांत राहायला शिका. प्रत्येक गोष्टीतच तुम्ही तुमची मते, तुमचे ज्ञान सांगणे बंद करा. कोठेही उगाचच बोलून तुमची स्वतःची किंमत कमी होत असते. जिथे खरंच गरज असेल तिथेच तुमचा मोलाचा सल्ला तुम्ही देत जावा. बाळांनो, तुम्ही खूप हुशार आहात, तुमच्याकडे खूप ज्ञान आहे. तुमचे हे ज्ञान एखाद्या गरजवंतालाच द्या, त्याने त्या माणसाच्या जीवनात सुधारणा होण्यासाठी फायदा होईल. ज्या माणसांना तुमच्या ज्ञानाची किंमतच नाही अशांना तुमचे अमूल्य ज्ञान देत बसू नका.
तुमचे मोलाचे शब्द वाया घालवू नका. आणि तुम्ही आमचे भक्त आहात. आमच्या सेवेत आल्यावर आमच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही स्वामीमय होऊन जाता. आमच्या आशीर्वादाने तुमच्यातील वाईट शक्ती, तुमचे वाईट विचार हे आपोआपच कमी होऊ लागतात आणि तुम्ही एक शांत आणि समंजस्य व्यक्ती बनत असता. बाळांनो, तुम्ही आमच्या सेवेत आलेला आहात. तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमच्या पापांचा, तुमच्या वाईट कर्मांचा नाश आता तुमचे चांगले कर्म करतील. जेव्हा जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा तेव्हा तुमच्या चांगल्या कर्माच्या प्रभावाने तुमच्या वाईट कर्म हे कमी होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या वाईट कर्मांचा त्रास कमी व्हावा असे वाटत असेल तर चांगले कर्म करा. बाळांनो, भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत. बाळा, आज आम्ही तुला ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुला जर तुझ्या या आईचे हे म्हणणे पटत असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही तुमच्या बोलण्यात नेहमी माझं माझं हा शब्द आणणे पहिला बंद करा. माझं माझं म्हणण्याऐवजी आपले असे म्हणत जा. तुम्हाला जो तुमच्या कमाईचा, तुमच्या पैशांचा खूप अभिमान तुम्ही बाळगत असता. पैसा हा नेहमी एकसारखा राहत नाही, तर कधी कमी होतो तर कधी जास्त वाढत असतो. परिस्थिती देखील नेहमी आहे तशीच राहत नाही, ती देखील नेहमी बदलतच असते. त्यामुळे तुम्ही जे काही कमावलेले आहे ते फक्त तुमच्या एकट्याचेच आहे असे म्हणणे पहिला सोडून द्या. तुम्ही जे काही कमावत असता यात फक्त तुमचा एकट्याचाच वाटा नाही, तर तुमच्या कुटुंबाचा देखील तुमच्या प्रगतीत खूप मोठा हातभार आहे. त्यामुळे तुम्ही कमावलेल्या प्रत्येक गोष्टींवर तुमच्या कुटुंबियांचा देखील अधिकार आहे. त्यामुळे माझं माझं म्हणण्यापेक्षा आपले असे म्हणायला शिका.
मग बघा तुमच्या पाठीशी तुमचा परिवार कसा आणखीन जास्त खंबीरपणे उभा राहतो ते. तुमच्यात खूप प्रेम आणि विश्वास निर्माण होईल. बाळांनो, तुम्ही जे काही कमावलेले आहे ते जाताना इथे सगळे सोडून द्यायचे आहे. मागे फक्त तुमच्या चांगल्या आठवणीच राहणार आहेत. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. पैसा हा आयुष्यभरासाठी पुरत नसतो, तर विश्वासाने कमावलेली माणसेच आयुष्यभर पुरत असतात. त्यामुळे सुखात दुःखात जे तुम्हाला साथ देत असतात त्यांना जपण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच गर्वाने कोणालाही तुच्छ लेखू नका. दया दानधर्म विसरू नका. तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने सुखी होत असता. बाळांनो, तुम्ही जर समोरच्याला प्रेम, आदर, विश्वास द्याल तर समोरचाही तुम्हाला तेच परत करेल. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेवा आणि तुमचा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर का हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.